नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज पुन्हा एकदा पालकमंत्री कसे असावेत आणि यापूर्वीचे पालकमंत्री कसे होते या संदर्भातल्या विषयावरती बोलणार आहे. मी त्यावेळेलाच असं म्हणलं होतं की माजी पालकमंत्री अण्णासाहेब डांगे आणि माजी पालकमंत्री डॉक्टर पतंगराव कदम ह्या दोघांनी सांगली जिल्ह्याच्या विकासात जे योगदान दिलेलं आहे ते खरोखरच सुवर्णाक्षराने नोंदवून ठेवावं असं योगदान त्या दोघांनी दिलेलं आहे. आज नव्या पिढीला ह्या कामाची फारशी माहिती नाही, म्हणूनच मी हा व्हिडिओ करायचा आणि त्यांची माहिती लोकांना द्यायची हा उपक्रम सुरू केलेला आहे. आज मी अण्णासाहेब डांगे यांनी सांगली जिल्ह्याच्या विकासात जे योगदान दिले त्या संदर्भात आपल्याबरोबर बोलणार आहे. आपल्याला माहीत असेल की 1995 साली अण्णासाहेब महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं. मुख्यमंत्री मनोहर जोशी होते आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे होते. मनोहर जोशी हे शिवसेनेचे नेते होते आणि गोपीनाथ मुंडे हे भारतीय जनता पक्षाचे नेते होते. या मंत्रिमंडळामध्ये भारतीय जनता पक्ष तसेच शिवसेनेचे अनेक ज्येष्ठ नेते हे सहभागी झालेले होते. त्यामध्ये अण्णासाहेब डांगे हे सर्वाधिक सिनियर मंत्री म्हणून त्यावेळेला ओळखले जात होते, निदान पश्चिम महाराष्ट्रात तरी. आणि साहजिकच मुख्यमंत्री मनोहर जोशी मला चांगलं आठवतंय, कारण मनोहर जोशी या युती सरकारच्या 4.5 वर्षाच्या काळात सांगली जिल्ह्यामध्ये अनेकदा त्यावेळेला आलेले होते. गोपीनाथराव मुंडे पण आलेले होते. तर जोशी सर जेव्हा सांगली जिल्ह्यामध्ये यायचे त्यावेळेला ते ज्या पद्धतीनं अण्णासाहेबांना त्यांच्याबरोबर बोलायचे, त्यांच्या सूचनांचा स्वीकार करायचे, त्यावरनं ते अण्णासाहेबांना किती मान देत होते त्या मंत्रिमंडळामध्ये एक वरिष्ठ मंत्री म्हणून, हे मी स्वतः पाहिलेलं आहे. तर अण्णासाहेब डांगे यांच्याकडं ही सूत्र आल्यानंतर याआधी एक मी थोडासा खुलासा करू इच्छितो की मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पहिला जो माझा ह्या विषयाचा व्हिडिओ होता त्यामध्ये असं म्हणलं की 1995मध्ये महाराष्ट्रात युतीचं सरकार आल्यानंतर पालकमंत्री ही संकल्पना रूढ झाली असं मी म्हणलं. परंतु माझे एक पत्रकार मित्र प्रकाश कांबळे, आत्ता ते सामना या दैनिकाचे सांगलीचे प्रतिनिधी म्हणून काम करतात, तर त्यांनी मला माझ्या ह्या वक्तव्यामध्ये एक दुरुस्ती सुचवली आणि ती योग्य आहे म्हणून मी मुद्दाम आपल्यासमोर सांगतोय. त्यांनी मला असं सांगितलं की 1985 पासून पालकमंत्रीपद ही संकल्पना सुरू झालेली आहे. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि सांगली जिल्ह्याला त्या मधल्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून डॉक्टर आरोग्यमंत्री, तत्कालीन आरोग्यमंत्री भाई सावंत आणि विलासराव देशमुख जे राज्यमंत्री होते, तरुण मंत्री होते अतिशय मंत्रिमंडळामध्ये, दादांच्या मंत्रिमंडळामध्ये होते, वसंतदादांच्या मंत्रिमंडळामध्ये होते, हे पालकमंत्री म्हणून लाभलेले होते. तर प्रकाश कांबळे यांनी जी मला दुरुस्ती सुचवली ती अतिशय योग्य आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तर आपण आता अण्णासाहेब डांगे यांच्याबद्दल बोलूया. अण्णासाहेब डांगे यांच्याकडे जेव्हा हे पद, पालकमंत्री पद आलं, तेव्हा त्यांच्याकडे ग्रामीण विकास, स्वच्छता आणि पाणीपुरवठा ही दोन अशी खाती त्यांच्याकडे आलेली होती. त्यावेळेला ही दोन्ही खाती तसं बघायला गेलं तर फार काही मलईदार म्हणून ओळखली जाणारी खाती नव्हती. काम करायचीच खाती खरं म्हणजे ही जास्त होती. परंतु अण्णासाहेबांनी अतिशय आनंदानं ही खाती स्वीकारली आणि या खात्याचं सगळं स्वरूप आमूलाग्र त्यांनी पालटून टाकलं. ग्रामीण विकास मंत्री म्हणून एखादा मंत्री किती चांगलं काम करू शकतो, पाणी पुरवठा आणि स्वच्छता या खात्याचा मंत्री म्हणून एखादा मंत्री किती कार्यक्षमतेनं काम करू शकतो, हे अण्णासाहेबांनी 4.5 वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये दाखवून दिलं. आणि हे आवर्जून उल्लेख केला पाहिजे की सांगली जिल्ह्याचा जो साधारणपणे 1995 पासून जो विकासाला जी गती मिळाली त्यामध्ये आदरणीय अण्णासाहेब डांगे यांचा मोठा सहभाग आहे. आपल्याला आता मी त्यांच्या कामाबद्दलच सांगतो. अण्णासाहेब डांगे यांनी एक पाहिलेलं होतं की सांगली जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे, म्हणजे ज्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, कडेगाव, आजचा कडेगाव म्हणजे तेव्हा तो खानापूर होता, तासगाव तालुका आणि मिरजेचा पूर्व भाग, या सर्व तालुक्यामध्ये, ह्या भागामध्ये दुष्काळ आहे. आणि त्याच वेळेला महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक तालुक्यामध्ये दुष्काळाचं वातावरण आहे. विशेषतः सातारा, सोलापूर, उस्मानाबाद जिल्हा असेल, म्हणजे आजचा धाराशिव जिल्हा, मराठवाड्याचा मोठा भाग, या सगळ्यांचं दुखणं एकच होतं की तिथं सिंचनासाठी पाणी नव्हतं. सिंचनासाठीच काय पण पिण्यासाठी सुद्धा अनेकदा पाणी त्या भागामध्ये मिळायचं नाही आणि लोकांचे अक्षरशः हाल होत होते. शेती सगळी बेभरोशाची झालेली होती. पाणी पोचणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. आपल्याला माहीत आहे सांगली जिल्ह्यातल्या ह्या दुष्काळग्रस्त भागासाठी म्हणून लोकनेते वसंतरावदादा पाटील यांच्या पुढाकारानं पहिल्यांदा पाणी योजना सुरू झालेल्या होत्या. ताकारी उपसा जलसिंचन योजनेचा प्रारंभ हा ताकारीमध्ये 1983 साली सुरू झालेला की करण्यात आलेला होता. त्या कार्यक्रमाच्या वेळेला स्वतः नवमहाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण आणि लोकनेते वसंतरावदादा पाटील हे उपस्थित होते. ताकारी योजनेचा प्रारंभ झालेला होता. त्यानंतर मिरज तालुक्यापासून पुढं कवठे महांकाळ आणि जत तालुक्यासाठी म्हणून दुसऱ्या योजनेचा जन्म झाला. त्यासाठी कवठे महांकाळचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते विठ्ठलदाजी पाटील यांचा फार मोठा सहभाग होता. त्याचबरोबर कवठे महांकाळ तालुक्याचे नेते आणि महांकाली साखर कारखान्याचे संस्थापक नानासाहेब सगरे आणि पंडितराव जाधव ह्याही दोघांचा मोठा आग्रह होता. जत तालुक्यातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर उठाव सुरू होता पाण्यासाठीचा.
त्याआधीची थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. हा जो सगळा सांगली जिल्ह्याचा दुष्काळी भाग आहे, या भागासाठी पाणी योजना झाल्या पाहिजेत, ह्या भागात कृष्णा आणि वारणेचं पाणी पोचलं पाहिजे, म्हणून जर पहिल्यांदा कोणी चळवळ उभी केली असेल तर ती लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी. त्यांनी या सगळ्या भागामध्ये पदयात्रा काढली आणि पाणी योजनांना गती, पाणी योजना निर्माणच झाल्या पाहिजे, तेव्हा काही योजनाच नव्हत्या, पाणी मिळालं पाहिजे ह्या भागाला, ह्या शेतकरी वंचित राहता कामा नये पाण्यापासून, इथला दुष्काळ हटवा कायमचा, या मागणीसाठी राजाराम बापूंनी पदयात्रा काढलेली होती. म्हणून त्यांचं जे स्मारक आहे आता कासेगावमध्ये, जे जयंतराव पाटील यांच्या पुढाकारानं उभारले, अतिशय सुरेख सुंदर असं आणि अतिशय उचित असं त्यांचं स्मारक तिथं उभं केलेलं आहे. त्या स्मारकाचं नावच पदयात्री असं आहे. राजाराम बापू पाटील यांनी पदयात्रा ह्या संकल्पनेला फार महत्त्व दिलं. आपल्याला माहीत आहे महात्मा गांधीजी, विनोबा भावे ह्या सगळ्यांनी पदयात्रेला फार महत्त्व दिलेलं आहे. चालत फिरणं, त्यामुळे लोकांचे प्रश्न समजतात, लोकांच्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता आणि बापूंनी सुद्धा याच पद्धतीनं पदयात्रा काढलेल्या होत्या. तर बापूंच्या या संकल्पनेतूनच आणि स्वतः अण्णासाहेब डांगे हे जनता पक्षामध्ये जेव्हा जनता पक्ष स्थापन झाला तेव्हा त्यामध्ये अण्णासाहेब डांगे हे सुद्धा राजाराम बापूंच्या बरोबर काम करत होते. किंबहुना राजाराम बापू पाटील यांना जनता पक्षामध्ये आणण्यामध्ये सुद्धा अण्णासाहेब डांगे यांचा मोठा त्यावेळेला वाटा होता. अण्णासाहेब डांगे हे मूळचे जनसंघाचे कार्यकर्ते आणि नेते. त्याही आधी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये काम करत होते. आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दलचा त्यांचा आदर तिळमात्रही कमी झालेला नाही. काही महत्त्वाच्या उपक्रमांना सुद्धा ते संघाच्या उपस्थित असतात, त्यात ते अजिबात त्याच्यात राजकीय अभिनिवेश आणत नाहीत. तर असे हे अण्णासाहेब डांगे पालकमंत्री झाले. 1995 साली त्यांच्याकडं ग्रामीण विकास, स्वच्छता आणि पाणीपुरवठा ही खाती सोपवण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यांनी साधारणपणे सांगली जिल्ह्याचा त्यांचा अभ्यास होताच. त्याआधी कारण त्यांनी विरोधी पक्ष नेते म्हणून, आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून खूप काम केलेलं होतं. कार्यकर्ते म्हणून त्यांनी संबंध गावोगाव ते फिरलेले होते. 1971 सालची लोकसभेची निवडणूक सुद्धा अण्णासाहेबांनी जनसंघाच्या तिकिटावरती लढवलेली होती. कवठे महांकाळ आणि आटपाडी ह्या भागामध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवली होती. त्यामुळे त्यांना हे काही भाग नवीन नव्हता. सगळे प्रश्न त्यांना माहीत होते. फक्त प्रश्नांना ह्या वाचा फोडणार कोण, त्यासाठी काम कोण करणार हाच खरा प्रश्न होता आणि अण्णासाहेबांनी त्या दिशेनं कामाला सुरुवात केली. मला अजून आठवतंय की त्यांनी जेव्हा पहिल्यांदा मंत्री म्हणून सूत्र हाती घेतली आणि पालकमंत्री म्हणून सूत्र हाती घेतली तेव्हा त्यांनी ताकारी, म्हैसाळ ह्या दोन्ही योजनांचा आढावा घेतला आणि ह्या योजनांची गती कुठं थांबलेली आहे, ह्याला पैसा कुठं कमी पडतोय, पैसा मिळाला तर ह्या योजनांना कशी गती मिळेल ह्यासाठी त्यांनी पहिल्यांदा अभ्यासाला सुरुवात केली. सगळ्या अधिकाऱ्यांच्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. त्यासाठी मुख्यमंत्री मनोहर जोशी, त्यानंतर उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे की ज्यांच्याकडं उपमुख्यमंत्रीपद पण होतं, गृहमंत्रीपद पण होतं आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांनी मिटिंग घेतल्या आणि योजनांना आम्हाला ही गती द्यायची असं आग्रहानं मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलं. साहजिकच जोशी सर आणि मुंडे साहेब या दोघांनी त्यांना त्याबद्दल ग्रीन सिग्नल दिला आणि अण्णासाहेबांनी त्या दिशेनं प्रयत्नाला सुरुवात केली. याच वेळेला सांगली जिल्ह्यात त्यावेळेला 95मध्ये 5 अपक्ष आमदार निवडून आलेले होते. त्यामध्ये जतमधनं मधुकर कांबळे, अजितराव घोरपडे कवठेमहांकाळ मतदारसंघातनं, शिवाजीराव नाईक हे शिराळा मतदारसंघातनं आलेले होते निवडून, अपक्ष म्हणून आले ते. त्यानंतर ह्याच्यामधून आपल्या कडेगाव मतदारसंघातून म्हणजे खानापूरचा जो भाग आहे तिथून त्यावेळेला संपतराव देशमुख हे आमदार झालेले होते. या 5 आणि राजेंद्र अण्णा देशमुख हे आटपाडीतनं आमदार झालेले होते अपक्ष. या 5 आमदारांमध्ये संपतराव अण्णा देशमुख यांचा सातत्यानं आग्रह होता की आमच्या भागात पहिलं पाणी मिळालं पाहिजे. त्यावेळेला कडेगाव तालुका पूर्णपणे दुष्काळी होता, म्हणजे खानापूर तालुका दुष्काळी होता, आटपाडी तालुकाही दुष्काळी होता, सगळेच हे तालुके दुष्काळी होते. पाणी कृष्णेचं किंवा वारणेचं कोणचंच तिथं पोचलेलं नव्हतं. अण्णांचा आग्रह होता, संपतराव अण्णांचा. त्यांना असं म्हणतात की त्यांना मंत्रिपदाची सुद्धा ऑफर होती, परंतु त्यांनी ती नाकारली आणि आम्हाला पाणी पाहिजे असं सर्वात ठणकावून सांगितलं, सरकारला सांगितलं तरच आम्ही पाठिंबा देऊ. आणि त्या मुद्द्यावरती सरकारला त्यांनी पाठिंबा दिलेला होता. साहजिकच अण्णासाहेबांनी संपतराव अण्णांची ही मागणी उचलून धरली आणि त्या सगळ्या परिसरासाठी म्हणजे जुन्या खानापूर तालुक्यासाठी, आटपाडी तालुक्यासाठी आणि पुढं अगदी सांगोला मंगळवेढा तालुक्यापर्यंत जाईल असं पाणी आणायचं, त्यासाठी काय करता येईल असा विचार सुरू झाला आणि त्यातून टेंभू उपसा जलसिंचन योजनेचा प्रारंभ झाला. आणि मी स्वतः या टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या भूमिपूजन समारंभाला मी स्वतः उपस्थित होतो. मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि पालकमंत्री अण्णासाहेब डांगे यांनी हा सगळा कार्यक्रम त्यावेळेला घडवून आणलेला होता. टेंभू उपसा जलसिंचन योजनेचा नारळ फुटला, भूमिपूजन झालं. कराड म्हणजे कराडच्या जवळच्या कराड तालुक्यातल्या टेंभू ह्या गावापासून कृष्णा नदीतून पाणी उचलायचं ठरलं. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, टेंभू हे गाव प्रसिद्ध सुधारक गोपाळ गणेश आगरकर यांचं गाव. त्या गावापासून त्या योजनेचा प्रारंभ झाला, म्हणून त्या योजनेला टेंभू उपसा जलसिंचन योजना असं नाव त्यावेळेला देण्यात आलेलं होतं. तर त्या टेंभू योजनेचा प्रारंभ अण्णासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाला. ताकारी आणि म्हैसाळ योजना ह्या जवळजवळ 83 साली ताकारी सुरू झाली, 87च्या सुमारास म्हैसाळ योजनेचा नारळ फुटला, परंतु ह्या दोन्ही योजना निधी अभावी रखडलेल्या होत्या. मला अजून आठवतंय की त्या निधीला, त्या योजनांना पैसे मिळत नव्हते, तेव्हा तत्कालीन खासदार प्रकाशबापू पाटील यांनी अशी जाहीर मागणी केली ती की सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं, समजा राज्य सरकारकडे पैसे नसतील तर सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं या दोन्ही योजनांसाठी त्यावेळेचं सांगतो मी 15 कोटी रुपये तातडीने द्यावेत, म्हणजे ह्या योजना गती येईल. म्हणजे पैशाचा किती त्यावेळेला किती कमी पैसे लागणार होते या योजनेला, म्हणजे अर्थात त्या काळाच्या दृष्टीनं. नंतर हजारो कोटी रुपये त्या योजनेकरता खर्च झाले, हा भाग वेगळा. परंतु बापूंनी केलेली मला अजूनही मागणी आठवते की जिल्हा मध्यवर्ती बँकेनं पुढाकार घेऊन एक पहिला टप्पा म्हणून 15 कोटी रुपये ह्या योजनांसाठी द्यावेत, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जे कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये सुद्धा शेती चांगली विकसित होईल असं बापूंचं म्हणणं होतं. तर अण्णासाहेबांनी ह्या योजनांचा आढावा घेतला, त्याला निधी किती लागणार आहे याचा हिशोब घेतला आणि शासनाकडे त्या दृष्टीनं त्यांनी मागणी करायला सुरुवात केली. तसं संपूर्ण आराखडा तयार करायला लावला सगळ्या इंजिनियर्सना आणि तो आराखडा मांडला. त्यानंतर कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना झाली. ही पहिल्यांदा असं महामंडळ स्थापन झालं की जे एखाद्या पाणी योजनांकरता आणि एखाद्या एखाद्या भागाकरता आहे. कृष्णा खोऱ्याकरता स्वतंत्र महामंडळ ही सुद्धा एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारक घटना होती की जी अण्णासाहेब डांगे आणि सांगली जिल्ह्यातले हे 5 आमदार तसंच सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातले काही आमदार यांच्या पुढाकारानं, यांच्या आग्रहामुळं महामंडळ स्थापन झालेलं होतं. आता ह्या योजनेसाठी पैसा उभा करायचा असेल तर काहीतरी उपाय करणं गरजेचं होतं. अर्थात कर्ज रोखे ही संकल्पना त्यावेळेला पुढे आली. एकदम नवीन कल्पना होती की राज्य शासनानं असे कर्जरोखे उभारावेत का न की उभं करू नयेत, असाही त्याच्यावरती जोरात चर्चा झाली, बरेच वाद झाले. परंतु अखेर कृष्णा खोरे महामंडळानं, कारण राज्य शासनाला असे कर्जरोखे काढता येत नाहीत तांत्रिकदृष्ट्या, म्हणून कृष्णा खोरे महामंडळ स्थापन केलं आणि कृष्णा खोरे महामंडळाच्या वतीनं हे कर्जरोखे काढण्यात आले. आणि मला अजूनही आठवतंय, या कर्जरोख्यांचा वितरणाचा प्रारंभ जो झाला तो आटपाडीमध्ये झाला. त्या कार्यक्रमासाठी राजेंद्र अण्णा देशमुख आमदार तेव्हाचे, ते पण उपस्थित होते, मुख्यमंत्री मनोहर जोशी हजर होते आणि स्वतः अण्णासाहेब डांगे पालकमंत्री म्हणून त्या कार्यक्रमात उपस्थित होते. तुम्हाला माहीत असेल त्यावेळेला मायकेल जॅक्सन ह्या आंतरराष्ट्रीय कीर्तीचा जो नृत्यकार आहे, जो डान्सर आहे, त्याचा फार मोठा बोलबाला होता. तो मुंबईमध्ये पण आलेला होता आणि जिकडं तिकडं मायकेल जॅक्सनचं नाव फार सगळीकडे झालेलं होतं. मला मुख्यमंत्री तेव्हाचे मनोहर जोशी यांचं आटपाडीच्या कार्यक्रमातलं भाषण अजूनही आठवतंय की त्यावेळेला जोशी सर असं म्हणले ते की ह्या भागात पाणी आलं पाहिजे, आमचा असा प्रयत्न आहे, अण्णासाहेब डांगेंचा प्रयत्न आहे, गोपीनाथराव मुंडेंचा प्रयत्न आहे, माझा प्रयत्न आहे आणि शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा असा प्रयत्न आहे की हा सगळा दुष्काळी भाग सुजलाम सुफलाम झाला पाहिजे आणि इतकं पाणी आलं पाहिजे ह्या आटपाडी तालुक्यात, खानापूर तालुक्यात, कवठेमहांकाळ तालुक्यात, जत तालुक्यात ऊस लागला पाहिजे. म्हणले की आज आपल्याला ऊस फक्त कृष्णा आणि वारणा काठावर दिसतो, तो ह्या दुष्काळी भागात सुद्धा ऊस दिसला पाहिजे. असा ऊस नाचला पाहिजे शेतामध्ये की मायकेल जॅक्सन जसा नाचेल तसा ऊस नाचला पाहिजे, असे मला अजूनही मनोहर जोशींचे उद्गार त्यावेळेचे आठवतात. जोशी सरांचे हे उद्गार आणि अण्णासाहेब डांगेंचंही त्या मेळाव्यातलं भाषण, त्या कार्यक्रमातलं भाषण मला आजही आठवतंय. त्यांचे हे जे स्वप्न होतं पाण्याचं ते आज जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आज कृष्णा आणि वारणेचं पाणी सांगली जिल्ह्याच्या बहुतांश दुष्काळी भागात पोचलेलं आहे. तिथं नुसता ऊसच नव्हे तर डाळिंबही पिकायला लागलेली आहेत, इतर अनेक फळभाज्या पिकायला लागल्या आहेत, शेती चांगली सुधारलेली आहे. एवढंच नव्हे तर सांगोला मंगळवेढ्यापर्यंत सुद्धा पाणी जाईल अशी आत्ता परिस्थिती आहे, सांगोल्यापर्यंत पोचलेलंच आहे.
तर ह्या योजनांसाठी अण्णासाहेबांनी फार मोठी मेहनत घेतली. मला आठवते त्याप्रमाणे 4 ते 5-6 वेळा मला वाटतं त्यावेळेला मनोहर जोशी आलेले होते सांगली जिल्ह्यामध्ये. ते अण्णासाहेबांच्या आग्रहामुळे आले ते आणि प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन उपक्रम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते असायचा. देवराष्ट्राचं टप्पा 2चं भूमिपूजन असेल, तिथल्या पंपगृहाचं भूमिपूजन असेल, त्याच्या पुढच्या टप्प्याचं असेल, म्हैसाळ योजनेच्या कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत. असं प्रत्येक वेळेला काहीतरी कुठलाही राजकीय कार्यक्रम त्यात नसायचा. हे टप्पे असायचे वेगवेगळ्या योजनांचे आणि त्यासाठी मुख्यमंत्री यायचे. अण्णासाहेब डांगे मोठ्या आग्रहानं त्यांना इथं आणायचे आणि त्या योजनांचा, त्या टप्प्यांचा प्रारंभ त्यावेळेला व्हायचा. याच वेळेला शिराळा आणि वाळवा ह्या तालुक्यातली जी पूर्वेकडची काही गावं आहेत, ह्या दोन्ही तालुक्यातली किंवा ह्या मतदारसंघातली, तिथंही पाणी पोचत नव्हतं. तिथंही जिरायती शेती होती. आजही अजून काही ठिकाणी विहीर बागायत आहे त्या भागामध्ये. कराड तालुक्यातही ती परिस्थिती होती. तर या गावांसाठी, ह्या भागासाठी काही योजना करता येईल का, असा विचार त्यावेळेला पुढे आलेला होता. आदरणीय लोकनेते फत्तेसिंग अप्पा नाईक, आज जे त्यांचे चिरंजीव मानसिंगराव नाईक साहेब हे नंतर आमदार झाले, आज जिल्हा बँक मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत फत्तेसिंग आणि त्यानंतर आता विराज नाईक हे युवा नेते आता पुढच्या पिढीचं नेतृत्व करतायत त्या भागामध्ये. तर फत्तेसिंग अप्पा नाईक आणि त्यावेळेला युती सरकारला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार आणि नंतर मंत्रिमंडळात सहभागी झालेले तत्कालीन राज्यमंत्री शिवाजीराव नाईक साहेब, ह्या सगळ्यांनी हा विचार अण्णासाहेब डांगेंच्या समोर मांडला की या भागासाठी सुद्धा आपल्याला एक योजना करावी लागेल, तरच हा सगळा जिरायती भाग आहे, कोरडवाहू भाग आहे, हा पाण्याखाली येऊ शकेल. आणि त्यातून वाकुर्डे उपसा जलसिंचन योजनेचा जन्म झाला. या योजनेच्या सुरुवातीसाठी, ह्या योजनेची सुरुवात व्हावी म्हणून, ह्या योजनेसाठी शासनानं निधी, मुळात ही योजना मंजूर व्हावी म्हणून, त्यानंतर त्यासाठी निधी मंजूर व्हावा म्हणून अण्णासाहेब डांगे, फत्तेसिंग अप्पा नाईक आणि शिवाजीराव नाईक, मानसिंगराव नाईक ह्या सगळ्यांनी अथक प्रयत्न केले आणि ह्या सगळ्यातून वाकुर्डे बुद्रुक योजनेचा जन्म झाला. आज ती योजना काम चालू आहे. काही वेळेला काही थोडंसं कमी पडतं, निधी कमी पडला की योजना थोडी रखडली जाती, पण मुळात ह्या योजनेचा सुद्धा जन्म हा अण्णासाहेब डांगे पालकमंत्री असतानाच झालेला आहे. आणि पुन्हा ह्या योजनेच्या प्रारंभासाठी, ह्या योजनेच्या भूमिपूजनासाठी मला अजूनही आठवतंय त्यावेळेला उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे उपस्थित होते आणि अतिशय जंगी असा कार्यक्रम त्यावेळेला झालेला होता. आणि एक प्रकारे संपूर्ण वाळवा आणि शिराळा ह्या दोन्ही तालुक्यातल्या कोरडवाहू भागाला दिलासा देणारी ही फार मोठी घटना होती. तर अण्णासाहेब डांगे यांनी पाणी योजनांच्या बाबतीत हे फार मोठं काम त्यावेळेला उभं केलं. त्यानंतर ह्या योजनांना बऱ्यापैकी गती मिळाली, तरीसुद्धा नंतरच्या काळात थोडं ते कमी पडत होतं. ते पुन्हा एकदा पुढच्या सरकाराने ती कामगिरीला थोडी गती दिली, हे काही नाकारता येत नाही.
नंतर पतंगराव कदम साहेबांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर ह्या योजनांना गती दिलेली होती. तर हे शेतीला पाणी हा विषय अण्णासाहेबांनी फार मोठ्या तडफेनं, अत्यंत कर्तबगारीनं आणि लक्ष देऊन त्याकडं हा पुढं नेलेला होता. त्याचबरोबर त्यांनी त्यावेळेला मला आठवतंय टँकरमुक्त महाराष्ट्र ही कल्पना जाहीर केली ती. आजही आपल्याला माहीत आहे एवढा पाऊस पडतो आता गेल्या 4-5 वर्षात, तर आज महाराष्ट्रात नव्हे अगदी पुणेसारख्या शहरामध्ये सुद्धा टँकर चालू आहेत काही ठिकाणी, पाऊस पावसाळ्यात सुद्धा चालू आहेत. परंतु अण्णासाहेबांची संकल्पना अशी होती की टँकरमधून मुक्त करायचा महाराष्ट्र, टँकर नाही, नळ पाणी पुरवठा योजना, जिथं शक्य आहे तिथं नदीतून पाणी उचलायचं, जिथं शक्य आहे तिथं विहिरीतून पाणी उचलायचं, जिथं शक्य आहे तिथं तलावातून पाणी उचलायचं आणि लोकांना नळाद्वारे पाणी मिळालं पाहिजे, ही योजना अण्णासाहेबांनी त्यावेळेला मांडलेली होती. त्याकरता त्यांनी पुन्हा एकदा राज्य शासनाकडे प्रयत्न केले. आपल्याला माहीत असेल की पूर्वी परिसर अभियांत्रिकी ह्या नावाची एक संस्था, शासकीय संस्था, ही ह्या जलनिस्सारण आणि पाणीपुरवठा विभागाचं काम बघायची. त्याचं नावच होतं परिसर अभियांत्रिकी म्हणून. परंतु अण्णासाहेबांनी ह्या योजनेचं नामकरण जीवन प्राधिकरण असं केलं. हे अण्णासाहेबांच्या पालकमंत्रीपदाच्या आणि मंत्रिपदाच्या कारकिर्दीतच गोष्ट घडलेली आहे. आज जे आपण जीवन प्राधिकरण म्हणतो ही एक स्वायत्त संस्था त्यांनी शासनाचीच पण शासनाची एक उपक्रम म्हणून स्थापन केली. त्यामुळं ह्या पाणी योजनाला आपल्याला म्हणजे नळ पाणी योजनांना, पिण्याच्या पाणी योजनांना गती देता येईल असं अण्णासाहेबांचं मत होतं. त्याप्रमाणे त्यालाही त्यांनी गती दिली. विट्यासाठी त्यांनी खास विट्यामध्ये पाण्याची टंचाई फार मोठ्या प्रमाणावर होती. मला आठवतंय की ज्येष्ठ नेते सदाशिवराव भाऊ पाटील त्यावेळी विट्याचे नगराध्यक्ष होते. त्यांनी अण्णासाहेबांना विनंती केली की आपल्याला पाण्याची काहीतरी विट्याकरता सोय करायला पाहिजे. विटा हे मोठं शहर, चांगल्या आज सांगली जिल्ह्यातलं एक मोठं शहर म्हणून ओळखलं जातं, संपन्न शहर आहे, ह्यासाठी पाण्याची काहीतरी सोय करायला पाहिजे. तर अण्णासाहेबांच्या पुढाकारानं शासनानं तेव्हा घोगावमधून कृष्णा नदीतून पाणी उचलून ते विट्याला द्यायची योजना सुरू केली. आजही ती योजना सुरू आहे. त्या योजनेचे मोठमोठ्या पाईप आपल्याला दिसतील की जे विट्यापर्यंत घोगावपासून गेलेले आहेत. तर अण्णासाहेबांनी हे पिण्याच्या पाणी योजनांसाठी सुद्धा काम केलं असं आपल्याला दिसेल. शेती सिंचनासाठी काम केलं, पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात मेहनत त्यावेळेला घेतलेली होती आणि त्यातून सांगली जिल्ह्याला सुद्धा टँकरमुक्त करायचा त्यांचा प्रयत्न होता. आपण अण्णासाहेब डांगे यांनी केलेल्या अन्य अनेक कामगिऱ्या ज्या आहेत, अनेक कामं आहेत, त्याबद्दल अजून बोलणार आहोत. अजून आपल्याला एखाद दुसरा सुद्धा व्हिडिओ केवळ अण्णासाहेबांच्या कामाबद्दल करावा लागेल. त्यानंतर पुन्हा मी डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांनी केलेल्या कामाबद्दल बोलणार आहे. तोपर्यंत अण्णासाहेबांनी केलेलं हे जे पाणी योजनांसाठी काम आहे, पिण्याच्या पाणी योजनांसाठी काम आहे, ह्याबद्दल मी आत्ता जे बोललो त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आपण जरूर कमेंट्स करून आम्हाला कळवा. आमच्या ह्या रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.